रायगाव या गावी आलेलो आहे आजी तुमचं नाव काय मावसाबाई भावसाहेब दागाटे दगाटे आजी बरं तुम्हाला काय काय त्रास होता की मन का दुखत होता गुडगा दुखत होत गुडगा नव्हतं दुखत ह्या काय चलून देत नव्हत्या चलून देत नव्हत्या फरक पडला त्याला औषध घ्यायच्या आधी तुम्हाला ह्यावर चालायचं म्हणलं की त्रास व्हायचा हा मनक्यात आणि मनके दुखीचा त्रास किती वर्षापासून चालू आहे तुम्हाला चार पाच वर्ष झाले चार पाच वर्ष झालं भरपूर प्रयत्न केले चार पाच वर्ष झालं का दुखत होईल मांडे दुखायला हो मनकेपासून आणि तुमच्या डाव्या पायाचे शिर पण भरपूर दुखत होती दुखत होती कमी आली आता हा आता औषध घेतल्यापासून आपलं समर्थ सक्सेस लाईफ कंपनी सक्सेस आरथो विथेस कॅप्सूल आणि सेवन वंडर नोनी ज्यूस हे घेतल्यापासून तुम्हाला किती दिवसात फरक पडायला सुरुवात झाली कि दान आउशेद दिले। आउशेद दिले किती दिवसाला आपण एक महिन्यापूर्वी तुम्हाला औषध दिलंय औषध दिल्यानंतर किती दिवसात तुम्हाला फरक पडायला सुरुवात झाली औषधावर खाल्लं नव्हतं हा परत खाल्लं मग आठवड्याने औषध सुरुवात केल्याच्या नंतर आठ दिवसांनी फरक पडायला सुरुवात झाली औषध खाल्ल्यापासून तुम्हाला किती टक्के फरक पडतोय आता एक महिन्यात मला निमाच पडतो निम्मा फरक पडला शेवट पन्नास टक्के रि तुम्हाला भेटलेला आहे आधी तुम्ही सांगितलं मला हे चाललं तर चाल येत नव्हतं जास्त चाला येत नव्हतं आता चांगल्यापैकी चला येते आज आजोबा तुमचं मत काय हे औषध खाल्ल्यापासून आजीनला किती फरक पडलाय पन्नास टक्के पन्नास टक्के फरक आहे ह्या औषध वापरून तुम्ही समाधानी आता तुम्ही आजीन मला थोडं चालून दाखवा बरं कुठे कुठला मला बोल आधी औषध घ्यायच्या आधी तुम्ही जास्त वाकून चालायच्या मनका दुखीचा त्रास जास्त होता त्याच्यामुळे तुम्ही वाकून चालायच्या आणि थोडं चाललं की खाली बसायचा बरोबर का ना आता हे औषध घेतल्यापासून तुम्ही रानातले थोडी किरकोळ काम पण करता का आता काय एवढं नाही आपण बऱ्यापैकी तेवढ्यातले तेवढं आता आजच्या दिवस काय करायचं मुलं औषध खायच्या औषध खायच्या आधी काय करायला येत नव्हतं आजच्या दिवस हा हा आणि औषध सुरू केलं चांगला फरक पडला आज तुम्ही आम्हाला एक सांगा अशा त्रासाचे आपल्याकडे भरपूर पेशंट आहे तुम्ही त्यांना काय सल्ला देऊ शकता ह्या औषधांविषयी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे दुसऱ्यांनी घेतलं तरी त्यांना फरक पडेल ह्या औषध वापरून तुम्ही समाधानी आहेत समजले समाधान चालते धन्यवाद काय ठीक धन्यवाद आमच्या विश्वास ठेवल्याबद्दल स्वामी समर्थ